सिडको परिसरात गेल्या 2 दिवसांपूर्वी केवल पार्क परिसरात दहशत माजवणाऱ्या टवाळखोरांची अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दांडुक्याचा प्रसाद देत धिंड काढली होती. आपल्या देखील परिसरात असे टवाळखोर तसेच मद्यपान करून धिंगाणा घालणारे तसेच रात्री उशिरापर्यंत चौकात थांबून दहशत माजवणारे टवाळखोर आढळल्यास तात्काळ अंबड पोलीस ठाण्याशी संपर्क करावा किंवा डायल 112ला कळवावे, असे आवाहन अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी केले आहे. नागरिकांनी टवाळखोरांविषयी माहिती देण्यास घाबरू नये. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे देखील यावेळी सांगण्यात आले आहे.
काल ज्याप्रमाणे आपल्याकडं टवाळखोर विरुद्ध कारवाई झालेली आहे, त्यासारखीच कारवाई यापुढे देखील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी जर टवाळखोर कुठे दिसले तर 112 किंवा अंबड पोलीस ठाण्याच्या फोनवर फोन करून आपल्या तक्रार नोंदवावी आणि तात्काळ त्या ठिकाणी टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यात येईल. यापुढे देखील टवाळखोरांनी आणि कोणीही नागरिकांनी घाबरू नये. आपली तक्रार ही निर्भयपणे मांडावी आणि आपल्याला सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की टवाळखोरांचा बंदोबस्त अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सक्तीने करण्यात येईल. याविषयी कुणीही शंका धरू नये. धन्यवाद. नागरिकांना आवाहन करण्यात येते की टवाळखोरांच्या विरुद्ध आपण तक्रार केल्यानंतर आपलं नाव कुठेही उघड करण्यात येणार नाही. पोलीस ठाण्याकडून किंवा पोलिसांकडून ते नाव गुपित ठेवण्यात येईल. इवन आपण फोन केल्यानंतर नाव सांगितले नाही तरी चालेल. धन्यवाद.